स्वतःच्या मिठीत कवटाळून घेत होता. शरीर अक्षरशः आता थरथरत होतं त्याचं, तर श्वाससुद्धा चांगलेच फुलले. त्याची ती तडफड बघून दामिनीचे डोळे भरून येतात. हळूच त्याच्या मिठीत सरळ होत ती तिच्या दोन्ही हातात त्याचा चेहरा पकडते आणि वर करते. तर ते तो डोळे बंद करून स्वतःला अडवून ठेवण्याचा प्रयत्न करत होता. तिने जो आहे तो त्याचा चेहरा वर करतच हळूहळू त्याचे डो डोळे उघडले. त्याचे डोळे भरून आले होते, लाल भडक झाले होते त्याचे पण डोळे. त्याच्या डोळ्यात पाणी बघत दामिनीच्या काळजात धस्स होऊन जातं. दोघेही शांत होते, फक्त एकमेकांकडे बघत होते. दामिनी भरल्या डोळ्यांनीच खाली वर मान हलवत त्याला काहीतरी विचारत होती. तिचा काय तो प्रश्न आहे हे समजून अनिल काही क्षण तिच्याकडे बघतच राहतो. तो दुसऱ्या क्षणी डोळे बंद करून एक मोठा श्वास घेऊन सोडतो आणि डोळे उघडे करून तिच्याकडे बघतो. तर ती अजून पण एकटक त्याच्याकडेच बघत होती. तसा अनिल पण हलकासा हसत मध्येच मान हलवतो. तसं इकडे दामिनीचा बांधा फुटतो. रडतच ती आवेग आवेगाने त्याला बिलगते. दरवेळेस किती किती त्याने कॉम्प्रोमाइज केलं होतं तिच्यासाठी, तिच्या स्वप्नासाठी. दामिनी त्याला बिलगून ढसाढसा रडत होती. जगाला वाटत होतं की दामिनीने खूप काही सहन केलं आहे तिचं तिच्या स्वप्नासाठी, पण तिला माहीत होतं अनिल अनिलने किती आणि काय काय सहन केलं आहे ते फक्त तिच्यासाठी. मग का म्हणून तिचा जीव तुटू नये त्याच्यासाठी. अनिल पण दामिनीला घट्ट कवटाळून घेतो. थोड्या वेळाने तिला बाजूला करून तो तिच्या गालांवर अंग ओघळणारे अश्रू जे आहे तो पुसतो. त्याचनंतर आता तो तिच्या ओलसर डोळ्यावर ओठ टेकून शेवटी तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. मी ठीक आहे दामिनी, तू माझ्याजवळ आहेस हेच खूप आहे माझ्यासाठी, अनिल जो आहे तो बोलतो आणि परत तिला घट्ट मिठीत कवटाळून घेतो. तशी दामिनी पण त्याला बिलगते. I love you. दामिनीचा हलकासा आवाज अनिलच्या कानावर पडतो. तशी त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. I love you too. Anil तिच्या डोक्यावर ओठ टेकवतो, बोलतो आणि तिला जास्तच मिठीत ओढून घेतो आणि डोळे बंद करतो. तशी दामिनी पण बारक्या मांजरीच्या पिल्लासारखी त्याला बिलगून झोपून जाते. काय रे, काय झालं दोघांना एकसाथ सर्दी कशी काय झाली? खिडकी उघडी राहिली का रात्री रूमची? अरे थंडीचे दिवस आहेत, आठवणीत बंद करून घ्यायची ना. गोदावरी दोघांच्या जवळ येऊन आता दोघांचं पण अंग गरम आहे का बघू लागतात. अनिल काही उत्तर देणार त्याआधीच अक्षय आता इथे बोलू लागतो. हा, आता रात्री अकरा वाजता मागच्या हौदात पडून पडून भिजल्यावर सर्दी होणार नाही तर आणखी काय होणार?
तर अक्षय आणि अनिल आणि ही जी काही दामिनी आहे ते मिश्किल नजरेने बघत बोलत होते आणि शेवटचं वाक्य बोलताना तर अनिलला डोळे मारतो. तसं त्याचं बोलणं ऐकून इकडे अनिल जो आहे तो आणि दामिनीचे डोळे मोठे होतात. दुसऱ्या दिवशी आता अनिल वृंदा इथे दामिनीची बाट पहाट अगदीच गोड झाली होती. तर रात्री अनिलच्या उबदार कुशीत झोपून गेलेलं त्याचं ते पाखरू आज अनिल उठायच्या आधीच तिला जाग आली होती. एक नज नजर अनिलकडे बघून हलकेच आता ती तिच्या ओठांवर हसू परतत म्हणत असते, किती शांत दिसतो हा अनिल. तो ती मिठीत होती तर एक प्रकारचा सुकून स्पष्ट दिसून येत होता त्याच्या चेहऱ्यावर. समाधान झळकत होतं अगदी त्याच्या चेहऱ्यावर. हळूच त्याच्या मिठीतून बाजूला होत दामिनी त्यानेच रात्री तिच्या अंगावर ओढून दिलेली जी काही बेडशीट आहे परत व्यवस्थित गुंडाळून घेते आणि त्याच्या शरीरावरचा जसा भर जो आहे तसा कमी झालेला जाणवतो तसाच झोपेतच आता इथे त्याच्या शरीरावरच्या ज्या काही कपाळावर हलकीशी आठी पडते. वेड्याला झोपेतसुद्धा हे समजत होतं की त्याचं जे काही पाखरू आहे ते त्याच्यापासून लांब होतंय. तर दामिनीचं लक्ष त्याच्याकडे जातं तसं त्याच्या कपाळावर जे आहे त्या पडलेल्या आट्या आहेत त्या बघून ती त्याच्याकडे बघतच बसते. सगळे पण जाम खुश होतात. तेच आतून गोदावरी जी काही बाळाची मालिश करायला येत तेल घेऊन येतात. तेवढ्यात वृंदा शेजारी बसत त्या बाळाला त्यांच्याकडे घेतात आणि त्याची मालिश करू लागतात. आई, मी पाणी गरम झालं आहे बघून येते, बोलतच दामिनी तिथून उठते आणि आत जाऊ लागते. अगं आलीये मी, बघून झालं आहे गरम पाणी, तू बस, चहा घे आणि आता उठल्यापासून काम करत असतेस फक्त, जा, ज्योती बोलते. दामिनी पण मग तिथेच चहा प्यायला बसते. ती चहाच्या कपाला हात लावणार की अच्छी अशी आता तिला शिंक येते. अनिल आणि वृंदा दोघेही एकामागे एक शिंकतात. तसे तिथे बसलेले सगळे त्या दोघांकडे बघू लागतात. तर अनिल आणि दामिनी एकमेकांकडे बघून दुसऱ्या क्षणी नजर चोरून घेतात. काय रे, काय झालं दोघांना एकसाथ? सर्दी कशी काय झाली? खिडकी उघडी राहिली आहे का रात्री तुमच्या रूमची? अरे थंडीचे दिवस आहेत, आठवणीने बंद करून घ्यायची ना. तर गोदावरी बाळाला अमृताच्या हातात देत दोघांच्या जवळ घेऊन दोघांचं पण गरम अंग का आहे ते बघू लागतात. अनिल काही उत्तर देणार त्याआधीच अक्षय बोलू लागतो.
हां, आता रात्री अकरा वाजता मागच्या हौदात पडून भिजल्यावर आता सर्दी तर होणारच ना, गुदगुल्या थोडीच होणार आहेत. झाल्या पण असतील म्हणा. अक्षय जो आहे तो अनिल आणि दामिनीकडे मिश्किलपणे नजरेत बघतो आणि बोलतो. आणि शेवटचं वाक्य बोलताना तर तो अनिलला डोळा मारतो. तसं त्याचं बोलणं ऐकून अनिल आणि दामिनीचे डोळे मोठे होतात. रात्री आणि मागच्या हौदात? अरे काय बंड बडबडतोय हा मुलगा, नीट स्पष्ट बोल की. शशिकांत जे पेपर वाचत बसले होते ना ते अक्षयला बोलतात. येडं झालं आहे गोदा तुझं हे पोरगं. अरे मूर्ख, रात्री हौदात पडायला ती दोघं कशाला जातील हौदाकडे? आजी वैतागून अक्षयकडे बघत बोलतात. पकडापकडी खेळत होते दोघे जण. तुझा लाडका नातू तुझ्या लाडक्या नातसूनाला पकडायला पळत होता तिच्या मागे आणि पाय घसरून दोघेही धपकन हौदात पडले. अमृता बोलते आणि जोरजोरात हसायला लागते. तिचं हसू बघून अक्षय आणि जी काही ज्योती आहे ती पण हसायला लागतात. तर अनिल आणि वृंदाचं डबल काय ट्रिपल अटॅक आल्यासारखं तोंड झालं होतं. दोघेही त्या तिघांकडे एकटक बघत असतात. त्याच्या डोळ्यातील प्रश्न स्पष्ट दिसून येत होता. तर आता अक्षय आणि जी काही ज्योती आहे ती आता अमृताला, आम्ही तिथं पण तिथे आम्ही तिघं तिथेच होतो, पण काल रात्री जी आहे ती तुमची चाललेली पळापळी आणि त्या हौदात पडणारं सगळं काही आम्ही पाहिलं आहे. ज्योती जी आहे ती दामिनीकडे बघत बोलते. तसं दामिनीला खूपच लाजल्यासारखं होतं. त्याच्या पुढेही बघितलं आहे आम्ही. अमृता आता मोठ्याने बोलते. तसा अनिल पण आता थोडी जो आहे तो लाजतोच, पण आता तो इकडे तिकडे बघत विषय टाळण्याचा प्रयत्न करत होतो. मग काय नशीब त्याचं, घरात सगळे असे नमुने भरले होते ना देवाने त्याच्या की त्यांच्या पुढे अक्कल शून्य होती बिचाऱ्या अनिलची. तो जो आहे तो दामिनीकडे बघतो तर ती मांजरीसारखी पुसून पुरून त्यालाच बघत होती. त्याच्याकडे बघत तिची नजर खाली करते. एवढी लाज वाटते होती की कुठेतरी घरातल्या कोपऱ्यात लपून बसायचं असं वाटत होतं तिला या क्षणी. आणि अनिलला हे समजत नव्हतं की ती त्याच्याकडे का रागाने बघत होती.
तर अच्छा म्हणजेच अय्या म्हणजे काल पण पिक्चर बघितला होय तुम्ही? काय रे कार्ट्यांनो, मला पण हाक मारायची ना, मी पण आले असते, नयन तृप्त करून घेतले असते. आजी पचकायतेच असं तसं इकडे आजोबा डोक्यालाच हात लावतात. ही माझी नातवंड ना तुझ्यामुळे बिघडली आहेत. काही काय बोलतेस बोलत असतेस ग, निदान त्या पोराकडे तरी बघ, किती लाजून गेली आहे बिचारी. आजोबा आधी तर आजीकडे बघून बोलतात, पण शेवटचं वाक्य ते दामिनीकडे एक नजर टा टाकत बोलतात. दामिनी आणि अनिलला तर खूपच ओवाळून गेलं होतं. काल कुठे बिचारे थोडेसे जे आहे ते सुखाचे क्षण आता अनुभवत होते. त्यांचा विश्वास रमणीय झाले होते. त्यांना वाटत होत होतं की ते फक्त दोघेच होते त्या क्षणामध्ये. पण कसलं काय, या अक्षयने त्याच्या क्षणांचा पार पिक्चर करत पिक्चर करत ब बसून टाकला आहे, जो आता घरातले सगळे मिळून डिस्कस करत होते. काय करावं मग त्या अनिलने तरी? तुम्ही गप्प बसावं. जणू स्वतःला लई धुतल्या तांदळासारखं साफ असल्यासारखं बोलत आहेत. स्वतः बघा तेव्हा चालतं आणि मी बघायचं म्हणलं की मी लेकरांना बिघडती होय. आजी उठून उभं राहत कमरेवर हात ठेवत आजोबांना बोलतात. आजोबा. अनिल आणि दामिनी एक साथच मोठ्याने बोलतात. तर धडकीच भरते त्यांना हा विचार करून की काल आजोबा पण होते की काय तिथे आणि त्यांनी पण सगळं बघितलं की काय. ये नाही, काल मी काही बघितलेलं नाहीये. फक्त ती आधीच एक प्रसंग डोळ्यासमोर घडला होता. त्यानंतर काही नाही बघितलं मी माझ्या डोळ्यांनी. अनिलची जी काही नजर आहे ती आजोबा लगेच त्यांची बाजू सावरून घेतात. तुम्ही सगळे काय बोलतायत ना ते आम्हाला समजत नाहीये. काय बघितलं तुम्ही? आणि बाबा तुम्ही काय बघायला नको होतं या पोरांनी? गोदावरी आणि शशिकांत कधीच यांची बडबड ऐकत बसलेले असतात. त्यांनीच काहीच समजत नव्हतं नक्की काय झालं आहे ते. अगं आई, काय झालंय नक्की मी सांगतो तुला. अमृता काही बोलायला जाणार की अनिल जरा भडकतोच. एक गप्प बसा सगळेजण. काय एवढ्याशा गोष्टीचा आमच्यावरती बाव करताय तुम्ही लोक? आणि तुम्ही दोघं तर तोंड उघडलं ना आता तर ताणून ताणून मारीन तुम्हा दोघांना. काम करा आपापली. सकाळी सकाळी जे आहे ते कामं असतात, कामाकडे लक्ष द्या. गप्पा मारत बसलेत. अनिलच्या चढलेला आवाज ऐकून तर आता दामिनी पण घाबरून जाते. सगळेच अगदी चिडी अनिल अनिल सगळ्यांकडेच एक नजर टाकतो. त्यांची ती नजर काफी होती सगळ्यांची बोलती बंद करायला. पण मी काय म्हणते अनिल, शशिकांत आणि बोलायला जाणार की अनिल वैतागून त्यांच्याकडे बघतो. एक काम करा, इथे एक लाईनीत बसा सगळे, मी तुम्हाला इथे परत दाखवतो काल मूर्खांनी काय बघितलं ते. बसा. बापरे, जाम खवळला होता आता अनिल. त्याचा तो ओरडा जो आहे तो बघून आता सगळेजण आता तिथून धूम ठोकायला लागतात. अगदी अर्ध्या मिनिटात सगळेच गायब. पण आजी अजून पण तिथेच उभ्या होत्या. उभ्या राहून बारीक डोळे करून अनिलकडेच बघत होत्या. अनिल त्यांच्याकडेच बघत डोळे बंद करतो आणि कपाळावर उजव्या हाताची दोन बोटं धासू लागतो. तू एवढा भडकतोयस म्हणजे नक्कीच तूच काहीतरी केलं असणार दामिनीला. परत परत त्रास दिला का माझ्या नातसुनेला? आता परत काय केलंस तू? ओरडलास का तिच्यावर? मुद्दाम तिला धक्का दिला असशील आणि बिचारी हौदात पडली असणारे. तू तर थांब जरा. आजी रागाने अनिलकडे बघतच बोलत होत्या. बोलता बोलता त्या दामिनीला हाक मारणार. तशी एवढ्या वेळ दाराच्या आत उभं राहून सगळं जे आहे ते हा नवीन जो आहे तो तमाशा बघत होते. त्यांच्यामधून दामिनी बाहेर आजीजवळ येऊन उभी राहते. दामिनी, गुणाची ग बाय माझी, मला सांग, काल याने तुला त्रास दिला ना? काय केलं याने? तू फक्त सांग मला, यालाच फोडून काढते मी, नाही का मी बघ. आजी दामिनीच्या डोक्यावरून हात फिरवत बोलणार. कशी का असेना पण आजी खरंच आता दामिनीला जीव लावत होत्या. दामिनी एक नजर अनिरुद्धकडे पाहते तर तो नजर जो आहे तो रोखून तिच्याकडेच बघत होता. जणू डोळ्यातील डोळ्यांनी सांगत असावा की आता जर हिने साळसूदपणाचा आव आणला तर आजी परत मला बोल बोलतील तर ही तीच खरं नाही, तर तिचं काही खरं नाही. कारण जेव्हा असा प्रसंग आला होता तेव्हा वृंदाचे म्हणजे दामिनीचे दामिनीच दामिनीच त्याची खोडी काढलेली असायची. पण आजी मात्र दरवेळेस तिची बाजू घ्यायची. त्याची ती रोखलेली नजर बघून दामिनी तिची नजर झुकवून देते. तर आता ती काहीच बोलत नाहीये, गप्प खाली मान घालून उभी आहे. हे बघूनच आजी जाम अनिरुद्धवर अनिलवर भडकते. वाटलंच होतं मला तूच काहीतरी केलं असणार. अरे काय रे, तू सोन्यासारखी पोर आहेस आणि ती पण तुला न जाण ना जाण नाही तिची.
आजी जी आहे ती आता अनिलकडे एक दोन पावलं वाढत बोलते, ओम, मी काहीच केलं नाहीये तिला. तर मी तिचा रागराग करेन का काही? दामिनी यार काय आहे, तू बोल ना की काल तू मला काय त्रास देत होतो होते? अनिल आजीला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचं शेवटचं वाक्य जे आहे ते ऐकून आजी भडकते. खबरदार, तुझी चूक तिला पदरात घ्यायला लावतोस तर? होय, ते ते पण मी समोर असताना. ते काही नाही. आता इथून शहर इथून पुढे तिच्या जवळ पण यायचं नाहीस. मला तर तिच्या जवळ गेलास दिसलास ना तर तुझी काही खेर नाही. चल ग दामिनी, असं बोलत आजी दामिनीच्या हाताला धरून तिला आत घेऊन जाऊ लागतात. दामिनी हळूच मागे वळून अनिलकडे बघते. त्याचा चेहरा बघून ती परत गालातली गालात खुदकन हसते आणि हे असं हसणं बघून अनिल तिच्याकडे पुरून बघू लागतो. तर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.